नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. किती पाच सहा दिवस झालं ना ब्लॉग सोडलेलं नाही, तर ना मला सोडायचे होते व्हिडिओ, पण मध्येच सासऱ्याची तब्येत ठीक नव्हती जराशी, मग काही वेळ नाही भेटला. आणि तब्येतच ठीक नाही माझी पण, आणि त्यातून काम किती, तब्येत दोन तीन दिवस झाले या थंडीने ना माझं ना अचानक असं एवढं डोकं दुखायला लागलं की पहिल्यापासूनच डोक्याचा त्रास आहे मला, सारखं दुखतच राहतं डोकं माझं. कधी ना जास्त असं टेन्शन वेन्शन झालं ना तर डोकं दुखत राहतं, पण आता एवढ्यात ना सारखं डोकं दुखत आहे, सारखं चालूच आहे. आणि ते ह्यांची सासऱ्याची तब्येत ठीक नाही म्हणून पाहुणे कोण नाही कोण कोण नाही कोण घरी येतच राहत आहेत, त्याने सगळं तब्येतीची माझी सगळी वाट लागली. एवढी तब्येत रात सात रात्री पण एवढा ताप आला होता, तरी पण उठून तशीच कामाला गेले. काय करणार, काम करणं काय चुकलंय का तेव्हा? कामाला तर जावंच लागणार ना. सुट्टी देऊन देऊन किती दिवस सुट्टी देणार? एक दोन दिवस सुट्टी देणार, सात आठ दिवस थोडी सुट्टी घ्यायला जमते तेव्हा. तब्येत ठीक नव्हती म्हणून मी व्हिडिओ बनवले नाही, तर तसं रील सोड सोडते एक दोन एक दोन सोडते तसं, मग ब्लॉग सोडायला काही जमलंच नाही मला दोन तीन दिवस. सगळे <clears throat> message करायला लागले, काही सोडत जा तुम्ही म्हणून. आणि काही लोक म्हणते तर की बरं झालं तुम्ही सोडत नाहीत व्हिडिओ ते, असे पण तुमचे व्हिडिओ कोणचे एवढे काय खास नसते तर आम्हाला नाहीत आवडत. हे बघा, कोणाला आवडून नाही आवडून, ज्याला आवडतात ते बघतात, हां ज्यांना साधे व्हिडिओ आवडतात ते बघतात. मला किती दोन तीन कमेंट आले की बरं झालं तुम्ही सोडत नाहीत, काहीतरी चांगले व्हिडिओ बनवायचे. जाऊ देऊ जसे आहेत तसे. एकतर एवढं काम करून करून जीव वैतागतोय माझा, कंटाळा येतो एवढं. ते मो आता तर ना एवढं काम आहे ना तर ते मोबाईल हातात घ्यायला पण वेळ नाही, एवढं काम आहे आता. काम सोडून ते व्हिडिओज बनवून दोन्ही पण कामं केले पाहिजेत ना, त्याच्यामुळं ना तब्येत ठीक नाही म्हणून व्हिडिओ बनवले नाहीत. असं काय नाही की व्हिडिओ बनवणं सोडून देईन असं काय नाही, पण तब्येतच ठीक नाही. हा रोशन वरती येतो येतो म्हणला, वरती एकटीच येऊन बसली. मला म्हणला मम्मी मी येतो वरती, तू जा, एवढी थंडी लागते मला. म्हणतो थंडी नाही वाजत वरती, जा तू वरती, नाही थंडी लागत, तू जा वरती जाऊन बसून. किती पंधरा मिनटं झालं वरती पाठवलंय मला, अजून आलेलं नाही.
काम झालंय सगळं घरातलं, भांडे बिंडे सगळं काम झालंय. आणि आता हल्ली हल्ली काय होतं, मोबाईल म्हणजे जास्त कॅमेऱ्याच्या सामने मोबाईल घेतला ना, बघितला ना तर डोकं दुखतंय. मला असं वाटतं त्या मोबाईलने डोकं दुखतंय का काय काय माहिती. मध्ये मध्ये मी सारखं मोबाईल बघायचे ना, त्याने डोकं माझं दुखत होतं थोडं थोडं, पण आता जास्त डोकं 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 दुखतंय.